जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज एवढा कमी कसा काय? आवाज कमी आहे ह्या भागातनं. छत्रपती शिवाजी महाराज की. आज आदरणीय व्यासपीठ, आमचे मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतजी दादा पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे आमदार, महिला आघाडीचे पदाधिकारी आणि समोर बसलेले सोलापूर जिल्ह्यातील आमच्या महायुतीतील 14 घटक पक्ष आहोत आपण. आता समोर किती आहेत माहीत नाही, पण आम्ही जे आज धाराशिवला बघितलं, 14 घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते, शेतकरी बंधू, पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि <clears throat> आज केंद्राच्या निर्णयाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आदेशित केल्याप्रमाणे आपण एक महामेळावा, महायुतीचा महामेळावा समन्वयक म्हणून आपण एकत्र येतोय, विचाराचं मंथन करण्यासाठी एकत्र येतोय, मनोमिलन होण्यासाठी एकत्र येतोय. ह्याच्या मागची भूमिका शासनाची काय आहे हे थोडक्यात नमूद करतो. मला माझे पुढचे पुण्यातले दोन कार्यक्रम आहेत, दक्षिण पुण्यामध्ये आणि पूर्व पुण्यामध्ये. त्याच्यासाठी आमच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची मान्यता घेऊन त्यांच्या संमतीनं मी सांगितले की दोन शब्द मी बोलून मी पुढं मार्गक्रमण करतो. ह्या मेळाव्यामागचा उद्देश काय? कारण तुम्ही बघितलं असेल 2019ला असेल, आपण सर्व लोकसभेच्या माध्यमातून एकमेकाच्या विरोधात ठाकलेलो होतो. 14 घटक पक्षाच्या बाबतीत मी बोलतोय. विधानसभेच्या माध्यमातून आपण एकमेकाच्या विरोधात ठाकलेलो होतो. आणि हे सगळं करत असताना आज एकाच नेतृत्वाखाली, म्हणजे आज मी असं म्हणेन, भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे भारतापुरतं नेतृत्व आज मर्यादित राहिलेलं नाही, विश्व नेतृत्व म्हणलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. आणि त्या एका व्यक्तीच्या साठी आज संपूर्ण महाराष्ट्र जो वर्षानुवर्षे आपण एकमेकाची डोकी फोडत होतो, त्या एका एका विचारानं प्रभावित होऊन आपण आज सर्वजण एका व्यासपीठावर येतोय आणि हा महामेळावा ह्या ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र हा संपूर्ण देशाला एक मार्गदर्शक ठरतो. पुरोगामी महाराष्ट्र आहे. जे महाराष्ट्रात घडतं ते संपूर्ण भारतभर घडत असतं. आणि म्हणून थोडी टोकाची भूमिका घेणारे, आपापल्या विचारधारा गेले 50 वर्ष आपापल्या पद्धतीनं चालवणारे, आज एका विचारानं प्रेरित होऊन आज एक व्यासपीठावरती आलो. आपले वैयक्तिक आणि सर्व मतभेद मिटवून मातीत घालून फक्त एकाच विचारानं, फक्त नरेंद्रभाई मोदी आणि नरेंद्रभाई मोदी. आणि म्हणून जर महाराष्ट्र अशा पद्धतीने करू शकतो, विचारावर विश्वास ठेवून, कर्तृत्वावरती विश्वास ठेवून, जर आपण अशा पद्धतीच्या टोकाच्या भूमिका घेणारे आपण सर्वजण आज एका ठिकाणी येऊन मनोमिलन करत असू, मला वाटतं याच्यासारखी दुसरी जे काय घटना असेल दुसरी असू शकत नाही. आणि हाच संदेश जो महाराष्ट्रात आहे तो संपूर्ण भारतामध्ये जायला फारसा उशीर लागणार नाही. कारण महाराष्ट्रात अजून असे कित्येक नेते, साधू संत ज्यांनी दिशा संपूर्ण जगाला दिली, संपूर्ण भारताला दिलेली आहे. त्याच्यामुळे हा विचार आपण एकत्र करून आज एकच नेतृत्व आपण मान्य केलेलं आहे की येत्या लोकसभेला विचाराचं जर सोनं लुटायचं असेल फक्त नरेंद्रभाई मोदी. आणि त्यांनी तुम्ही बघितलं असेल 2014चं विचाराचं सोनं केले, आपल्याला सुरुवात दिला. मला पंतप्रधान म्हणू नका, मी तुमचा सेवक आहे. सेवक पंतप्रधान इथून सुरुवात केली होती. चहावाला सेवक पंतप्रधान. 14 ते 19 आपण बघितलं, 19 ते 24 बघितलं. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र प्रगती करतोय, ज्या पद्धतीनं देश प्रगती करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल युवक महोत्सवामध्ये माननीय पंतप्रधान महोदयाने सांगितलं की आपली अर्थव्यवस्था गेल्या 10 वर्षामध्ये जागतिक लेवलमध्ये पहिल्या 5 मध्ये आली आणि आता नवीन स्वप्न घेऊन जातोय. पुढच्या 2024 ते 2029 मध्ये आपली अर्थव्यवस्था पहिल्या 2 ते 3 मध्ये असेल. म्हणजे 5 ट्रिलियन इकॉनॉमी करायचं हे स्वप्न माननीय नरेंद्रभाई मोदींनी आपल्याला दिलेलं आहे. आणि आमचे लाडके नेते माननीय एकनाथजीभाई शिंदे, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि आता नव्यानं आमचा सहभागी झालेले अजितदादा यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन आमची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची ही जवळपास 1 ट्रिलियनची असेल असं घोषित केलेलं आहे. आणि जर 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था करायची असेल तर आपल्या सर्वांचं त्या दिशेने पाऊल करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून हा मेळावा मनोमिलनाचा मेळावा, एकमेकाचं मनोमिलन होणं, कारण वर्षानुवर्ष आपण बघतो या लेवलवरती आपण एकमेकाचे चेहरे बघत नाही. राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या पद्धतीने चालायचं, आम्ही सेना तर रस्त्यावरचीच गाबडी सगळे, आम्हाला तर काय प्रॉब्लेमच नाही. आणि भाजप कागद घेऊन पुढं. त्याच्यामुळं आज ठोकशाही, लोकशाही, हुकुमशाही जे काय असेल सामदाम दंड आणि विचाराचं सोनं नरेंद्रभाई मोदीचं, या सगळ्याच्या माध्यमातून मला वाटतं अब की बार 400 पार हे वाक्य कुठेही आपल्याला लांब नाहीये. आणि त्याच्या पुढचं, महाराष्ट्रामध्ये दादा 3 जागा कशासाठी तुम्ही नाही म्हणता मला हेच कळत नाही. आमचे मुख्यमंत्री म्हणतात की 45 पार, सगळेजण म्हणतात 45 पार, 48 का नाही, कशासाठी नाही? त्या 3 जागेवरती आपण सर्वजण जे काय आज मनोमिलन होतंय, मला वाटतं ह्या मनोमिलनातला हा संदेश गेला पाहिजे. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये उर्वरित जे काय उबाठा गट दिसतोय, दिसत नाही पण दिसतोय असं म्हणू, कारण राहिला विषय एक महिन्याचा, काँग्रेस असेल संपलेली आणि उर्वरित राष्ट्रवादी त्यांना औषधालाही महाराष्ट्रातनं खासदार जाता कामा नये, हा निर्धार आज आपण या व्यासपीठावर करू. आणि अशा पद्धतीचं माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्याचं काम महाराष्ट्रातून सुरुवात करू, एवढा विचार घेतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लांबणं सोयीचं नाही. तसंही मी खूप कमी वेळासाठी आणि नेमक्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी प्रसिद्ध असल्यामुळे एक 5-7 मिनिटात माझं भाषण संपलं की हा मेळावा संपेल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मी योजना फार मांडणार नाही, परंतु महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी आगामी काळामध्ये एकरस होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी काय केलं पाहिजे अशा प्रकारचं मांडणी आणि आवाहन करण्यासाठी ते उभा आहे. व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांना त्यांची नावं घेण्याच्यापेक्षा मी व्यासपीठावर सर्व मान्यवर अशासाठी म्हणेन, वेळही झाला आहे आणि बऱ्याच वेळा एखादं नाव सुटलं, जो माझ्या पुढच्या बोलण्याचा मुद्दा आहे, नाव सुटलं की जाताना शर्ट घेतला होता, आम्ही नाही दिसलो का? आता तुमचं सगळ्यांची नावं घ्यायला वारंवार भेट झाली की लक्षात राहतं आणि त्यामुळे कोणाचंच नाव न घेतलेलं बरं. जास्तीत जास्त स्वामीजींचं नाव घेऊ, आपल्या सगळ्यांचे आदरणीय आणि व्यासपीठ सर्व मान्यवर, महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ता, नेता, बंधू आणि भगिनींनो, आपल्यापैकी अनेक वक्त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे दोन पक्ष एकत्र येऊन जून 30 पासून 30 जून 2022ला माननीय एकनाथजींनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आली, सरकार केलं. त्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी पक्ष घेऊन या सरकारमध्ये सामील झाले. परंतु ह्या सगळ्या कालावधीमध्ये विकासाची कामं चालली आहेत, मंत्रिमंडळाच्या बैठका स्वाभाविकपणे एकत्र होत आहेत कारण तिन्ही पक्षाचे मंत्री आहेत, परंतु ज्याला प्रत्यक्ष काम करणारा फील्डवरचा कार्यकर्ता याचं एकमेकाशी मनोमिलन झालं नाही असं मी चुकीचा दावा करणार नाही, पण ते अजून नीट झालं नाही.
आगामी निवडणुकीला आणि तीन तीन निवडणुकांना सामोरं जायचं आहे. येणारी लोकसभा जी साधारणतः एप्रिलच्या 15ला सुरू होऊन 6 टप्प्यांमध्ये पूर्ण होईल. त्यानंतर येणारी विधानसभा ही साधारणतः एकाच राऊंडमध्ये ऑक्टोबरमध्ये पूर्ण होऊन ऑक्टोबर एंडला नवीन मंत्रिमंडळ फॉर्म होतं. आणि या राज्यातल्या नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदाचा निवडणुका ज्या सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे आपल्याला माहिती असावं की आपली इच्छा नाही असं नाही, विरोधक आरोप करतात घेऊन दाखवा निवडणुका, आणि घेऊन दाखवा म्हणजे सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर घेता येतील ना. सुप्रीम कोर्टामध्ये केस अडकल्यामुळे ज्या निवडणुका स्थानीय स्वराज्य संस्थांच्या अडकल्या त्याचा अंदाज आता असा येतोय, कारण ज्यावेळेला मोठी निवडणूक असते त्यावेळेला छोटी निवडणूक घोषित करता येते. म्हणजे लोकसभेच्या वेळेला होणार नाही, म्हणजे विधानसभेच्या वेळेला होणार नाही, त्याच्यानंतर होईल, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होईल. आणि त्यामुळे तीन तीन निवडणुका एकाच वर्षी, सगळी सरकारं एकाच वेळेला फॉर्म होणार आहेत. म्हणजे पंचायत समिती पण फॉर्म होणार आहे, जिल्हा परिषद पण फॉर्म होणार आहे, नगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महानगरपालिका पण फॉर्म होणार आहे, महाराष्ट्राचं सरकारी फॉर्म होणार आहे, दिल्लीतलं सरकारी फॉर्म होणार आहे. अशा सगळ्या वेगवेगळ्या
महायुतीच्या सोलापूर जिल्ह्याच्या महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके पालकमंत्री आदरणीय दादा, माढा आणि सोलापूर लोकसभेचे दोन्ही खासदार, महायुतीचे जिल्ह्यातील सर्व विद्यमान आमदार, माजी आमदार, महायुतीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महायुतीच्या पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित असलेल्या माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज हा महामेळावा होत असताना गेली सातत्यानं अनेक वर्षापासून वेगवेगळ्या विचाराची आपण सगळी मंडळी या देशाच्या विकासाच्या राजकारणामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या भारताची प्रतिष्ठा संबंध जगभरामध्ये 10 वर्षाच्या काळामध्ये हा देश महाशक्तिशाली करण्याचा मोठा मानस या ठिकाणी ठरवला आणि त्याला यश येत चाललं. आणि या सगळ्या प्रवाहामध्ये आमचे नेते आदरणीय दादांनी काही महिन्यापूर्वी महायुतीमध्ये समाविष्ट होण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणखी एका वेगळ्या राजकारणाला सुरुवात झाली. वेळेची मर्यादा आणि बंधन असल्यामुळे मी काही फार वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी या महायुतीच्या भविष्यकाळातल्या होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, नेत्यांच्या आदेशाप्रमाणे ग्रामीण भागातली आमची राष्ट्रवादी या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या दोन पाऊल पुढे असेल, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. पालकमंत्री आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर जिल्ह्यामध्ये आज महायुतीचा पहिला मेळावा या ठिकाणी उपस्थित होत असताना सगळ्याच पक्षाच्या महायुतीच्या आपल्या सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारचा उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मी फार वेळ न घेता आमचे नेते आदरणीय दादा तटकरे साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या सगळ्यांच्या बरोबर असेल, दोन पावलं पुढं असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.